आज 12 जानेवारी 1598 म्हणजेच माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मदिवस. गेल्या 100-150 वर्षांची परंपरा अशी होती की या मराठी भूमीत जे वीर जन्मतील ते एकतर निजामशहा किंवा आदिलशहा किंवा मुघलांकडे चाकरी करायचे. यांची चाकरी करून यांची वय झाली की यांची जी मुलं असायची ती पण ह्यांच्या बापानंतर तिथं काम करायला लागायची. हे तिथं खूप मोठा शूर पराक्रम गाजवायचे, पण निजामशहा, आदिलशहा किंवा मुघलांसाठी. शिवाजी महाराज या सगळ्यांपासून वेगळे कसे ठरले? शहाजी महाराजांनंतर शिवाजी महाराजांनीही आदिलशाही चाकरी का जॉईन नाही केली? कारण होत्या माँसाहेब जिजाऊ. माँसाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांना संवेदनशीलता दिली. शिवाजी महाराज पराक्रमी तर होतेच हो, पण पराक्रमी सगळेच होते. शहाजी महाराज होते, शहाजी महाराजांचे पहिले पुत्र संभाजी महाराज हे पण महापराक्रमी होते. मात्र शिवाजी महाराजांना माँसाहेब जिजाऊंनी जी संवेदनशीलता दिली, यातनं शिवाजी महाराजांनी विचार केला की आपण तर पराक्रम गाजवतोय, आपल्याला तर पैसे मिळत आहेत, आपल्याला सरदारकी मिळते, मात्र इथल्या गोरगरीब जनतेचे हाल होत आहेत. परकीयांनी आक्रमण करून आपल्याला जरी संधी दिली असेल पराक्रम गाजवायची, तरी आपल्या जनतेची मात्र ते हाल हाल करत आहेत, आपल्या जनतेला लुबडत आहेत. हे कळण्यासाठी गरजेची असते ती संवेदनशीलता, जी माँसाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांना दिली. म्हणूनच 150 वर्षांची अंधारी रात्र, म्हणूनच 150 वर्षाची अंधारी रात्र दूर झाली आणि एका सरदार पुत्राला जाणीव झाली की आपण आपल्या लोकांचं स्वराज्य स्थापन करायला हवं. ही जाणीव झाली ती माँसाहेब जिजाऊंमुळेच. म्हणूनच माँसाहेब जिजाऊ यांना शतकोटी नमन. जय शिवराय.